तुम्हाला आठवत असेल की लोकसभा निवडणुकीच्या मतदानादरम्यान एका शेतकऱ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओत शेतकऱ्याने आपल्यासोबत मतदानासाठी कांदा नेला आणि मशीनवर कांदा ठेवला आणि त्यानंतरच मतदान केलं. त्याचा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर व्हायरल केला. बरं, हे आत्ता सांगण्याचं कारण काय, तर लोकसभेला याच कांद्याने उत्तर महाराष्ट्रात महायुतीला रडवलं होतं. कांदा निर्यात बंदी आणि घसरलेले कांद्याचे भाव यावरून कांदा उत्पादक शेतकरी चांगलाच आक्रमक झाला होता. त्यातच लोकसभेचा निकाल लागला आणि कांद्याने सत्ताधारी भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना मोठा धक्का दिला. नाशिक, दिंडोरी, शिरूर, नगर या कांदा उत्पादक पट्ट्यातील एकही जागेवर महायुतीला विजय मिळवता आला नाही. तो नाराज असलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांमुळे आता हा मुद्दा थंडावलाय असं वाटत असलं तरीही विधानसभेपूर्वी कांदा राजकीय पक्षांना रडवणार असं बोललं जातंय. त्यात उत्तर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक असलेला शेतकरी आहे आणि याच पट्ट्यात महायुतीला सपाटून मार खावा लागला होता. आता येणाऱ्या विधानसभेला कांदा फॅक्टर पुन्हा इम्पॅक्ट करू शकतो का? निवडणुकीवर त्याचा कसा परिणाम होईल आणि बाकी उत्तर महाराष्ट्रात येणाऱ्या नंदुरबार, धुळे आणि जळगावमध्ये चित्र कसं असू शकतं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय lagavbatti. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक सप्टेंबर महिन्यात जाहीर होऊ शकते. त्यानंतर लगेचच निवडणूक कधी आणि किती टप्प्यात होणार हे चित्र स्पष्ट होईल. पण त्याआधीच निवडणूक कशी जिंकायची याची तयारी महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही युती आघाडीतल्या पक्षांकडून सुरू झाली आहे. कोणी 200 जागा जिंकू असं म्हणताय तर कोणी 220 प्लस जागांचा नारा देतंय. लोकसभेत 30 जागा जिंकणाऱ्या महाविकास आघाडीला 10 हत्तींचं बळ आल्याचं दिसून येतंय. तर दुसरीकडे महायुतीचा महाराष्ट्रात जो पराभव झाला त्यातून धडा घेत निवडणूक जिंकण्यासाठी कंबर कसत आहे. ही सगळी परिस्थिती निर्माण झालेली असतानाच उत्तर महाराष्ट्रात विधानसभेला कांद्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर येण्याची शक्यता वर्तवली जाते. आता हा प्रश्न एवढा महत्त्वाचा का, त्यावर नजर टाकूयात. देशात सर्वाधिक कांदा आणि द्राक्ष पिकवणारा मतदारसंघ अशी ओळख असलेल्या दिंडोरीत महायुतीच्या उमेदवार होत्या माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार. तर महाविकास आघाडीतर्फे नवखे भास्कर भगरे यांना उमेदवारी मिळाली होती. सुरुवातीला एकतर्फी वाटणारी दिंडोरीची लढाई भारती पवार सहज जिंकतील असं सांगितलं जात होतं. पण कांदा निर्यात बंदीमुळे आणि कांद्याला मिळालेल्या कमी भावामुळे शेतकरी नाराज होता. त्याचा सर्वात मोठा फटका बसला तो भारती पवार यांनाच. सहज जिंकून येणार असं बोलल्या जाणाऱ्या लढाईत भारती पवारांचा 1 लाखांहून अधिक मतांनी पराभव झाला. त्यात सर्वात मोठा फॅक्टर ठरला तो कांदा निर्यात बंदीच्या निर्णयाचा. सहज जिंकू शकणाऱ्या जागा महायुतीला शेतकऱ्यांच्या रोषामुळे गमवाव्या लागल्या. नाशिकमध्येही ठाकरे गटाचे उमेदवार असलेल्या राजाभाऊ वाजेंनी महायुतीचे उमेदवार असलेले हेमंत गोडसे यांचा 1.5 लाखांहून अधिक मतांनी पराभव केला. तिथंही कांदा फॅक्टर महत्त्वाचा ठरला.
ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी महायुतीच्या विरोधात मतदान केलं, ते महाविकास आघाडीच्या पत्त्यावर पडलं. गेल्या 5 वर्षात जवळपास 14 महिने कांद्याची निर्यात बंद होती. त्यात निवडणुकीपूर्वी म्हणजे डिसेंबरमध्ये निर्यात बंदी लागू झाली आणि महाविकास आघाडीने हा मुद्दा उचलून धरला. त्यामुळे त्याचा फटका बसू शकतो हे लक्षात आल्यावर सरकारने आचारसंहितेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेपूर्वी निर्यात सशर्त खुली केली. या बंदीमुळे 5 महिन्यांत झालेलं नुकसान या प्रचारात कळीचा मुद्दा ठरला होता. कांद्यासोबतच बाकी पिकांच्या हमीभावाचा प्रश्नही मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये दिसून आला. तशीच स्थिती द्राक्षांची राहिली. भरमसाठ आयात शुल्कामुळे कित्येक दिवस बांगलादेशात द्राक्षे निर्यात होऊ शकली नाहीत. विरोधक स्थानिक मुद्द्यांवर आक्रमक प्रचार करीत असल्याने महायुतीला त्याचा फटका बसल्याचंही दिसून आलं. कांदा आंदोलनाची खरी सुरुवात झाली ते नाशिकमधूनच. निर्यात बंदी विरोधात शेतकऱ्यांनी आंदोलनास सुरुवात केली आणि याचं गांभीर्य ओळखून शरद पवार यांनी त्यात उडी घेतली. नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादकांमध्ये सत्ताधाऱ्यांविरोधात निर्माण होत असलेला रोष हेरून शरद पवार गटाने रास्ता रोको आंदोलन केलं आणि या प्रश्नाला वाचा फोडली. त्यानंतर याची ठिणगी संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात धगधगत होती. सत्ताधारी खासदार यांच्या विरोधात असलेली असंतोषाची लाट आणि सत्तेत असूनही शेतकऱ्यांना न्याय न मिळत असल्याची भावना यामुळे महायुतीला प्रचंड नुकसान सहन करावं लागलं. नगरमध्ये निलेश लंके यांनी निवडणुकीदरम्यान कांदा प्रश्नावरून अनेक आंदोलनं केली. त्याचा फायदा म्हणून प्रस्थापित असलेल्या विखे पाटील यांच्या गडाला सुरुंग लागला. त्यातही कांदा फॅक्टर महत्त्वाचा होता. एकूणच नाशिक, दिंडोरी आणि नगर या जिल्ह्यांमध्ये कांद्याने सत्ताधाऱ्यांना रडवलं असं म्हटलं जातंय. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रात येणाऱ्या धुळे आणि नंदुरबार इथंही सत्ता परिवर्तन झालं. त्यातही शेतकरी वर्ग हा कॉमन फॅक्टर होता. शेतमालाला मिळालेला हमीभाव, सत्ताधारी भाजपने 14 आणि 19ला दिलेल्या आश्वासनांची न झालेली पूर्तता आणि जाती जातींमध्ये निर्माण झालेला संघर्ष हा धुळे आणि नंदुरबारमध्ये मोठ्या प्रमाणात निकालामधून चर्चेत राहिलेला विषय ठरला. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा मोठ्या प्रमाणात होता. धुळ्यात त्याचा परिणाम पाहायला मिळाला. काँग्रेसकडे असलेले पारंपरिक मतदान सोडून मराठा समाजाने सुद्धा काँग्रेसला झुकतं माप दिलं. धुळ्यातील मुस्लिम पारंपरिकरित्या काँग्रेसच्या बाजूनी मतदान करायचे, पण MIMच्या एंट्रीनंतर त्याचा फटका मागच्या 2 लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसला बसल्याचं दिसून आलं होतं. पण यंदाचा निकाल पाहता मालेगावमधून मिळालेलं मतदान हे सर्वांना चक्रावणारं ठरलं. मराठा आणि मुस्लिम मतांच्या बेरजेमुळे काँग्रेसच्या शोभा बच्चाव यांचा विजय झाला, तर माजी मंत्री सुभाष भामरे यांना मोठा धक्का बसला. तसंच काहीसं नंदुरबारमध्येही दिसून आलं. केसी पाडवी यांचे पुत्र गोवाल पाडवी यांनाही विजय मिळवला. यात आदिवासी फॅक्टर महत्त्वाचा मानला जातो. केंद्र सरकार शेतकरी विरोधी धोरण राबवतं याचा मोठ्या प्रमाणात नंदुरबारमध्ये प्रचार करण्यात आला. त्याचा फायदाही विरोधी पक्षाला होताना दिसला. तर भाजपसाठी दिलासादायक निकाल होता तो फक्त जळगावमधून. जळगावात येणाऱ्या दोनही जागांवर महायुतीला विजय मिळवता आला, पण तरीही मागच्या विजयाच्या तुलनेत मताधिक्य घटल्याचं दिसून आलं. जळगावमध्ये केळी उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे.
पण योग्य तो भाव मिळत नसल्याने आणि निर्यातही तुलनेने कमी होत असल्याने इथला शेतकरी देखील चिंतित होता. महायुतीचे या मतदारसंघावर चांगली पकड असल्यामुळे लोकसभेत रोजगार, महागाई, हमीभाव यांसारखे प्रश्न चर्चेत आले नाहीत. पण विधानसभेपूर्वी विरोधक हे मुद्दे चर्चेत आणू पाहतायत. एकूणच उत्तर महाराष्ट्राचे मुद्दे जाणून घेतल्यावर लक्षात येतं की कांदा, द्राक्ष आणि केळी उत्पादक शेतकरी, शेतमालाला हमीभाव, आरक्षणाचा मुद्दा यांसारखे मुद्दे विधानसभेपूर्वी सगळ्याच राजकीय पक्षांसाठी डोकेदुखी ठरू शकतात. पण खास करून नगर, नाशिक आणि शिरूर यांसारख्या जिल्ह्यांमध्ये कांदा फॅक्टर महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा ठरवणार एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, उत्तर महाराष्ट्रात कोणता फॅक्टर चालू शकतो? शेतकऱ्यांच्या रोषाला कोणत्या पक्षाचा बळी जाऊ शकतो? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्तीला आत्ताच सबस्क्राईब करा.